तर आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये विशेषतः ब्रिटिश साम्राज्याच्या अंतर्गत जेव्हा भारत होता त्यावेळेला एक वाक्य प्रसिद्ध झालेलं होतं की मेरी झाशी नहीं दूंगी. मेरी झाशी नहीं दूंगी असं म्हणणारी जी एक महिला होती त्या महिलेचं नाव होतं rani Lakshmi bai. हे सगळ्यांना ज्ञात आहे, पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण की rani Lakshmi bai यांना मेरी झाशी नहीं दूंगी अशी म्हणण्याची वेळ का आली हे आपल्याला बघायचं आहे. MPSC, UPSC आणि त्याचबरोबर YCMOU या इतिहासाच्या पुस्तकाच्या अंतर्गत प्रकरण पहिले ब्रिटिश साम्राज्य आणि भारत यामध्ये एक प्रश्न विचारला जातो की मेरी झाशी नहीं दूंगी असं झाशीच्या राणी का म्हटल्या, कारणे द्यामध्ये अशा पद्धतीचा प्रश्न विचारला जातो. मग असं राणीला का म्हणावं लागलं, त्याच्या पाठीमागची थोडीशी पार्श्वभूमी आपण MPSC, UPSC आणि इतर तत्सम ज्या परीक्षा असतात त्या परीक्षांच्या अनुषंगाने पार्श्वभूमी बघूयात. आपल्याला माहिती आहे की 1757 साली प्लासीची लढाई झाली आणि या प्लासीच्या लढाईने ब्रिटिश कंपनी जी ईस्ट इंडिया कंपनी म्हणून आलेली होती भारतामध्ये, त्या कंपनीनं राजकारणामध्ये, भारतीय राजकारणामध्ये प्रवेश केला 1757. आणि प्रवेश फक्त राजकारणामध्ये प्रवेशच केला नाही तर भारतामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे संस्थान होते या संस्थानांवर अप्रत्यक्ष नियंत्रण निर्माण केलं. अप्रत्यक्ष नियंत्रण निर्माण करण्यासाठी या ब्रिटिश कंपनीच्या म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीचे जे ब्रिटिश अधिकारी होते यांनी दोन युक्त्या वापरल्या. त्यातली पहिली होती वेलस्ली यांनी सुरू केलेली तैनाती फौज. वेलस्ली यांनी तैनाती फौज चालू केली आणि दुसरी यातली महत्त्वाची युक्ती होती की डलहौसी यांनी जे ब्रिटिश साम्राज्याच्या अंतर्गत होते या डलहौसीने की राज्य खालसा करण्याचं धोरण अवलंबलं, संस्थानिक खालसा करण्याचं धोरण अवलंबलं. म्हणजे यामुळं काय झालं की एक तर तैनाती फौज जबरदस्तीने या संस्थानिकांवर लागू केल्यामुळं त्यांचं स्वातंत्र्य आपोआपच नष्ट झालं, नाहीसे झालं. आणि दुसरी गोष्ट अशी झाली की जे संस्थानिक निपुत्रिक होते आणि निपुत्रिक असणाऱ्या संस्थानिकांनी आपला वारसा पुढे चालावा म्हणून दत्तक घेतलेल्या पुत्रांना दत्तक विधान त्यांचं नामंजूर करून टाकलं आणि ही संस्थाने ब्रिटिश साम्राज्याला जोडली गेली. आणि त्याचा परिणाम असा झाला की हळूहळू भारतातले जे वेगवेगळ्या प्रकारचे संस्थानिक होते ती नष्ट होत घेतली. त्यातलंच एक प्रकरण असं की डलहौसीनं खालसा करण्याचं धोरण दत्तक विधान नामंजूर करण्याचं धोरण या उत्तर प्रदेशमधल्या या जे झाशी नावाचं एक संस्थान होतं, एक छोटंसं संस्थान होतं, या संस्थानामध्ये राबवलं. आता झाशी संस्थानचे जे सरकार होतं किंवा जे सुभेदार म्हणून आपण ज्यांची सुभेदारी ज्या घराण्याकडे होतं ते घराणं होतं नेवाळकर घराणं. म्हणजे रघुनाथराव नेवाळकर हे झाशीचे सुभेदार होते. पण रघुनाथराव नेवाळकर हे निपुत्रिक वारल्यामुळं काय झालं की गंगाधरराव म्हणजे त्यांचे कनिष्ठ बंधू, रघुनाथरावांचे कनिष्ठ बंधू रघुनाथराव नेवाळकर हे यांच्याकडे काय झाली, आपोआपच ही सुभेदारी चालून आली या झाशीच्या संस्थांची. आणि आल्यानंतर या जे गंगाधरराव नेवाळकर होते यांनी मनु तांबे नावाची जी मुलगी होती हिच्यासोबत लग्न केलं. या मनु तांबेचं वय वर्ष ज्या वेळेला लग्न झालं त्यावेळेला वय वर्ष फक्त 8 वर्ष होतं. 8 वर्षाची असणारी मनु तांबे हिच्यासोबत गंगाधररावांचं लग्न झालं की जे वयाने ज्येष्ठ होते. मनु तांबे 8 वर्षाचे होते. 1842मध्ये हे लग्न झालं. 1842मध्ये लग्न झाल्यानंतर 1853मध्ये, सॉरी, 1851मध्ये त्यांना एक पुत्र झाला. या दाम्पत्याला पुत्र झाला. पण हा पुत्र जास्त दिवस जगला नाही, फक्त 11 महिने जगला. 11 महिन्यामध्ये म्हणजे 11 महिन्यामध्ये आपल्या पुत्राला मरण आलं. हे अकाली धक्का गंगाधररावांना बसला आणि गंगाधररावांना हा धक्का बसला वयोवृद्धापणामुळे 1853मध्ये त्यांचा मृत्यू झाला. म्हणजे एकीकडं मुलाचा मृत्यू झाला आणि दुसरीकडं पतीचा मृत्यू राणी लक्ष्मीबाईंच्या जीवनामध्ये आला. म्हणजे दुःखामागून दुःख राणी लक्ष्मीबाईंनी. पण मरणाच्या पूर्वी गंगाधररावांनी काय केलं होतं की हा मुलगा मेल्यानंतर एक दत्तक विधान केलं होतं. म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीने एका 5 वर्षाच्या चुनचुनीत असणाऱ्या मुलांना आपला वारसा चालवावा म्हणून दत्तक घेतलेलं होतं. आणि दत्तक घेतलेल्या 5 वर्षाच्या मुलाच्या नावे दत्तक विधान शास्त्रीय पद्धतीने, शास्त्रोक्त पद्धतीने यांनी करून घेतलं आणि 1853मध्ये हे वारले. आता वारल्यानंतर त्यांच्यानंतर आता ज्या वेळेला हे दत्तक विधान चालू होतं त्यावेळेला पॉलिटिकल एजंट, ब्रिटिशांचा पॉलिटिकल एजंट म्हणून मेजर एलिस होता आणि या मेजर एलिसच्या उपस्थितीमध्ये हे दत्तक विधान झालेलं होतं आणि म्हणून मेजर विलिसच्या साह्याने, मदतीने हे दत्तक विधानाचं सगळं खलिपा जो आहे तो राणीनं काय केला की डलहौसीकडे पाठवला. कोणाच्या मार्फत? या पॉलिटिकल एजंट जो मेजर एलिस होता या एलिसच्या मार्फत पाठवला. पाठवल्यानंतर डलहौसीने या एलिसच्या द्वारेला आलेल्या खलिफाला उत्तर देताना असं लिहिलं की आम्ही हा दत्तक विधान नामंजूर करत आहोत आणि म्हणून नाइलाजानं तुमचं हे संस्थान आम्हाला खालसा करावा लागेल. म्हणजे दत्तक विधान अशा पद्धतीचा खलिपा घेऊन जेव्हा हे एलिस, मेजर वेलिस राणीच्या दरबारात आले, त्यावेळेला राणी असं काय म्हणतात तो हे भरला, सगळा मंडप भरला, म्हणजे वाचन याचं चालू झालं. आणि वाचन चालू होण्याच्या पूर्वी राणी या चिक्कूचा जो पडदा होता, चिक्कीचा जो पडदा होता, या चिक्कीच्या पडद्याआड बसून ते एलिस काय वाचतोय, कोणता खलिपा आणि त्या खलिपामध्ये काय लिहिलं आहे हे वाचतं आणि राणी इकडे बसून ऐकते. आणि ऐकत असताना असं कळलं राणीला की या खलिप्यामध्ये असं लिहिलेलं आहे की आपला दत्तक विधान नामंजूर डलहौसीने केलेलं आहे आणि आपलं राज्य हे म्हणजे हे संस्थान खालसा करण्यात. त्याच वेळेस राणीनं त्वेषानं उद्गाराने शब्द उच्चारले, मेरी झाशी नहीं दूंगी. म्हणजे झाशीच्या राणीनं असे उद्गार कोठे काढले, कधी काढले, कोणासाठी काढले, त्याचा हा पूर्व इतिहास. 1853मध्ये चिक्कीच्या पडद्याआड बसून जेव्हा त्यांचं जे सभागृह होते त्या सभागृहामध्ये मेजर एलिस हा डलहौसीचा खलिफा वाचत असताना राणीच्या तोंडातून उद्वेषानं, रागाने हे शब्द बाहेर पडलेले. विद्यार्थी मित्रो, माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील लेक्चरमध्ये.